Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मखाण्यापासून अगदी सोप्या कमी वेळात होणाऱ्या दोन रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर एक गोड रेसिपी आहे आणि एक नमकीन आहे. बाहेरून आलं आणि समजा भूक लागली असेल तर भूक भागवण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळात बनणाऱ्या या दोन्ही रेसिपी आहेत. नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर यासाठी काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी मखाणे घेतलेले आहे, एक बाउल म्हणजे 200 ग्राम इथे मी मखाणे घेतलेला आहे. मखाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ छान बारीक चिरून घेतलेला आहे. एक चम्मच जिरं घेतलेला आहे, अमूलचं बटर घेतलेलं आहे, हळद घेऊ अर्धा चम्मच हळद छोट्या चम्मचनी, तिखट चवीनुसार, कढीपत्ता चवीनुसार मीठ आणि तूपसुद्धा इथे आपल्याला लागणार आहे. तर गॅसवर एक कढई ठेवू, कढईमध्ये तूप घालू. तर इथे मी एक छोटा चम्मच तूप घातलेला आहे. तूप कढईच्या चारी बाजूनी छान पसरवून घेऊ. मखाण्यापासून आपल्याला भरपूर फायदे मिळतात. डायबिटीस पेशंटसाठी मखाणे खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी सुद्धा मखाणे खाल्ल्याने आपल्याला भरपूर फायदा मिळतो. मखाण्याचे आपल्याला खूप फायदे मिळतात. तर इथे तूपसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता किंचित मी इथे मीठ घालत आहे. कोणताही गोड पदार्थ केला आणि त्यामध्ये थोडं मीठ घातलं तर गोड पदार्थाला टेस्ट येते, त्यामुळे मी इथे किंचित मीठसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालू. तर गूळ छान मेल्ट होऊ देऊ. अगदी पटकन आणि कमी वेळात ही रेसिपी होते. नक्की तुम्ही करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. पचनशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा मखाणे आपल्याला खूप फायदेशीर ठरते. तर गूळ इथे मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये एक पांढरी तीळ घातलेली आहे, एक चम्मच. आता बघा गूळ इथे छान विरघळलेला आहे. खूप जास्त गूळ मेल्ट करायचा नाही, विरघळायचा नाही जास्त वेळपर्यंत, नाहीतर आपली ही रेसिपी कडवट वाटेल. तर आता या गुळामध्ये आपण मेल्ट झालेल्या गुळामध्ये हे मखाणे टाकून देऊ आणि छान कमी गॅसवर छान परतवून घेऊ, जेणेकरून या मखाण्याला पूर्ण गूळ लागेल. तर बघा इथे मस्त मखाण्याला गूळ छान कोट झालेला आहे. अगदी पटकन आणि कमी वेळात ही रेसिपी होते. लहान मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा ही मखाणे अशा प्रकारे बनवा आणि खायला द्या, कारण मखाण्याला स्वतःची काही टेस्ट नसते, अगदी टेस्टलेस असे मखाणे असतात. तर अशा प्रकारे छान चटपटीत असे मखाणे करा आणि खायला द्या. मखाण्यापासून आपल्याला भरपूर बेनिफिट मिळतात. तुम्हीसुद्धा खा, तुमच्या मुलांना द्या. आणि मस्त असे बघा छान कमी गॅसवर मस्त 2-3 मिनिटपर्यंत मी छान हे परतवून घेत आहे.
जेवढे जास्त आपण परतवू तेवढेच आपले मखाणे मस्त क्रिस्पी होतात, छान कुरकुरीत होतात आणि खायलासुद्धा खूप छान वाटतात. हे मखाणे थंड झाले की बंद डब्यामध्ये ठेवा, अगदी महिनाभर जसेचे तसे राहते. भूक लागली की थोडे थोडे खा आणि आपली भूक भागवा. मस्त हेल्दी असे हे मखाणे आपले तयार झालेले आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि थंड व्हायला ठेवून देऊ. बघा किती मस्त आपले हे गोड मखाणे तयार झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण दुसरी रेसिपी बनवू. तर इथे मी बटर घेतलेला आहे, अमूल बटर. बटर मस्त मेल्ट झालेला आहे बघा. आता या विरघळलेल्या बटरमध्ये कढीपत्ता घालू. कढीपत्ता घातल्याने मखाण्याला खूप छान टेस्ट येते. तर इथे मी छान कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यावर मस्त हे कढीपत्ता या बटरमध्ये परतवून घेऊ. आता यामध्ये जिरं घालू. खूप छान असे नमकीन मखाणेसुद्धा खायला खूप मस्त वाटतात. तर बघा इथे आपला जिरंसुद्धा मस्त तडतडायला लागलेला आहे. कमी साहित्यात कमी वेळामध्ये खूप छान अशा या दोन्ही रेसिपी होतात. आता तिखट घालू. तर इथे मी गॅस अगदी कमी केलेला आहे, नाहीतर आपले मसाले जळू शकतात. वेळ आली तर गॅस बंदसुद्धा केला तरी चालेल. तर यामध्ये मी हळदसुद्धा घातलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालू आणि हे मसाले छान परतवून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा या मसाल्यामध्ये आपले हे मखाणेसुद्धा छान टाकून दिलेले आहे. मस्त मसाल्याला छान मसाल्यामध्ये हे मखाणे परतवून घेऊ, जेणेकरून पूर्ण मखाण्याला हे मसाले पूर्ण लागेल आणि मस्त टेस्टी असे आणि कुरकुरीत आपली ही रेसिपी तयार होईल. तर बघा मस्त आपली ही मखाण्याची नमकीन रेसिपीसुद्धा तयार झालेली आहे. अगदी कमी वेळात खूप छान टेस्टी अशी ही रेसिपी होती. मस्त कुरकुरीत असे आपले नमकीन मखाणेसुद्धा तयार झालेले आहे. तर हे मखाणेसुद्धा आपण छान काढून घेऊ आणि थंड व्हायसाठी एका प्लेटमध्ये ठेवून देऊ. जेवढे हे मखाणे थंड होईल ना तेवढेच मखाणे छान कुरकुरीत होतात. तर बघा आपले मखाणे मस्त तयार झालेले आहे. तर इथे गोड मखाणेसुद्धा झालेले आहे. यापैकी तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तशा दोन्ही रेसिपी खूप छान आणि अगदी कमी वेळात होतात, खायलासुद्धा खूप मस्त टेस्टी वाटतात. तर या गोड मखाण्यावरसुद्धा मी वरून मस्त तीळ घातलेली आहे. बघा अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत असे हे मखाणे तयार झालेले आहे, गोड मखाणे. मुलांना शाळेमध्ये टिफिनवर सुद्धा तुम्ही देऊ शकता, ऑफिसमध्ये सुद्धा नेऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळात मस्त या दोन्ही रेसिपी तयार झालेल्या आहेत. आता ही नमकीन मखाणेसुद्धा आपण घालू. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.